नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 33. अदिती निघून गेली. विक्रम कितीतरी वेळ तसाच शांत बसला होता. आज तो आतून पूर्णपणे तुटला होता. अदितीच्या डोळ्यातील पाणी, तिचा झालेला अपमान, तो स्वतःला दोष देत होता. आज ती भेटायला येणार म्हणून तो किती खुश होता. तिने पसंत केलेला शर्ट आज त्याने मुद्दाम घातला होता. आज ती पहिल्यांदा ऑफिसमध्ये आली होती आणि तिचे स्वागत असं झालं होतं. आधीच ती किती भावूक आहे. छोट छोट्या कारणांवरून तिचे डोळे पाणावले जातात आणि आज तिचाच अपमान झाला होता. नाही, तिचा नाही, अदितीचा अपमान हा विक्रमादित्य राठोडचा अपमान होता. विक्रम तसाच उठला व आपल्या खुर्चीवर जाऊन बसला. आता त्याचा चेहरा निर्विकार झाला होता. त्याने फोन केला तसा त्याचा ड्रायव्हर शौकत आत आला. शौकत हा 40 वर्षाचा उंच व धिप्पाड शरीरयष्टीचा माणूस. पाहायला गेलं तर तो विक्रमचा ड्रायव्हर होता, परंतु प्रत्यक्षात शौकत हा एक खुंखार गुंड होता. गुन्हेगारीच्या जगात तो सुपारी किलर म्हणून ओळखला जात होता. एखाद्याचा खून करणे हा त्याचा डाव्या हाताचा मळ होता. तो कधीही पकडला गेला नाही, परंतु एकदा नशिबाने त्याचा घात केला. पोलिसाने त्याला अटक केली होती आणि नेमकं तेव्हाच त्याची बायको दोन लहान मुलांना सोडून देवाघरी गेली होती. त्याच्या मुलांना त्याच्याशिवाय कोणी नव्हतं. तो कोर्टात दयेची भीक मागत होता, परंतु कोणालाही त्याची दया आली नाही. कोर्टाने त्याला फाशीची शिक्षा दिली होती. तेव्हा विक्रम नुकतीच कोर्ट प्रॅक्टिस जॉईन केली होती. त्याने शौकतची केस एक चॅलेंज म्हणून घेतली होती. का कुणास ठाऊक, परंतु विक्रमला शौकतला पाहिल्यावर समजलं होतं की हा माणूस आपल्या कामाचा आहे. शौकतचं नशीब चांगलं होतं. विक्रम त्याची पहिली केस जिंकला होता. शौकतला फक्त 5 वर्षांची शिक्षा झाली होती. त्यानंतर विक्रमही लंडनला गेला होता.
शौकत जेलमधून बाहेर आला तेव्हा आधी त्याने मुलांची चौकशी केली. मुलं कोणत्या स्थितीत असतील हा विचार करून त्याला धडकी भरली होती. परंतु जेव्हा त्याला सत्य समजलं तेव्हा त्याचा आनंदाला पारावारा उरला नाही. राठोड यांच्या ट्रस्टने दोन्ही मुलांना दत्तक घेतलं होतं. एका उच्च शाळेमध्ये त्याची मुलं शिकत होती. त्यांचा संपूर्ण खर्च ट्रस्ट करत होती. जेव्हा तो भेटायला मुलांना गेला त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. झोपडपट्टीमध्ये राहणारी साधी मुलं आज त्यांचं राहणीमान, बोलणं अगदी घरंदाज मुलांप्रमाणे झालं होतं. मुलं खूप बदलली होती व खुश होती. त्याने चौकशी केली तेव्हा त्याला समजलं की हे सर्व विक्रमादित्य राठोडने केलं आहे. इतकंच नाही तर जोपर्यंत मुलं स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत मुलं इथेच राहणार होती. शौकतला हे माहीत होतं. कितीही केलं तरी तो मुलांना इतकं चांगलं आयुष्य देऊ शकणार नव्हता. त्याची मुलं इथे जास्त सुरक्षित होती. त्यानंतर त्याने विक्रमला भेटण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो लंडनमध्ये होता. एकदा योगायोगाने विक्रम त्याला भेटला तेव्हा शौकतने बोलून दाखवलं. त्याला आता यापुढे विक्रमची नोकरी करायची होती. विक्रमसाठी तो कोणाचाही जीव घेऊ शकतो व स्वतःचा जीव देऊ शकतो. त्याचवेळी तो विक्रमचा बॉडीगार्ड प्लस ड्रायव्हर झाला होता. तो सतत विक्रमच्या सोबत असे. विक्रमचे सर्व गैरकारभार तो बिनबोभाट करत असे. इतकेच नाही तर आजपर्यंत विक्रमला कोणतेही काम सांगायची गरज लागली नाही. विक्रमच्या मनात काय आहे तो आपोआप ओळखत असे. तुम्ही बोलवलंत बॉस, शौकत आत येत म्हणाला. आजचे CCTV footage घेऊन ये, आत्ताच्या आत्ता, विक्रम म्हणाला. त्याने डोकं खुर्चीवर टेकवलं होतं व डोळे मिटले होते. शौकतला त्याचा चेहरा पाहून लगेच समजले काहीतरी घडलं आहे. तो तसाच बाहेर गेला व 15 मिनिटात CCTV footage घेऊन आत आला. त्याने कॉम्प्युटरमध्ये CD टाकली व CD on केली. विक्रमने डोळे उघडले. त्याची नजर आता कॉम्प्युटर स्क्रीनवर खिळली होती. त्याने CD पळवली व अदिती आत आली तिथे स्टॉप केली. शौकतही लक्ष देऊन पाहत होता.
विक्रमने आवाज वाढवला. अदिती आली तेव्हापासून महेशने केलेला अपमान सर्व काही विक्रम पाहत होता. खूप शिताफीने त्याने स्वतःचा राग कंट्रोल केला होता. शौकतला आत्ता समजले होते नक्की विक्रमला काय झाले आहे. विक्रमने सीडी ऑफ केली व शौकतकडे पाहिलं. तुम्ही काळजी करू नका, सर्व माझ्यावर सोडा, येतो मी, असं बोलून शौकत बाहेर गेला. तसे विक्रमने फर्मचे मॅनेजर जोशी यांना कॉल केला. मिस्टर जोशी, मिस लीना यांना घेऊन आत्ताच्या आत्ता माझ्या कॅबिनमध्ये या, विक्रम म्हणाला व कॉल कट केला. May I come in sir? Joshi आणि लीना आत आले. येस, या मिस्टर जोशी, विक्रम म्हणाला. ज्यावेळी हा सर्व प्रकार झाला होता जोशी हे विक्रमसोबत होते, नाहीतर हा प्रकार झाला नसता. लीना खालीमान घालून उभी होती. आता पुढे काय होणार याची तिला धास्ती लागली होती. मिस्टर जोशी, लीना यांचं रेझिग्नेशन लेटर तयार करा. उद्यापासून या मला आपल्या ऑफिसमध्ये नको, विक्रम शांतपणे म्हणाला. सर प्लीज, माझं करिअर खराब होईल. मी काहीच केलं नाही. जे केलं ते महेशने केलं सर, लीना काकुळतीला येऊन बोलत होती. आता ती रडकुंडीला आली होती. मिस्टर जोशी, यांना सांगा यांनी काय केलं ते, विक्रम म्हणाला. तसे जोशीने बोलायला सुरुवात केली. मिस लीना, तुमचं कामात लक्ष नाही आणि वरून सरांना जाब विचारत आहात. खरं तर हे खूप आधीच करायला हवं होतं, जोशी चिडून म्हणाले. खरंच सर, माझी काही चूक नाही, लीना रडत म्हणाली. हे पहा रजिस्टर, यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे, अदिती देसाई जेव्हाही ऑफिसमध्ये येतील त्यांना काहीही प्रश्न न विचारता माझ्या कॅबिनमध्ये घेऊन यायचं. सांगा, त्यांनी आल्यावर आपलं नाव सांगितलं होतं? तरीही तुमच्या हातून ही चूक झाली कशी? विक्रम रागात ओरडला. तशी लीना घाबरली. सॉरी सर, मी चुकले. मला कल्पना नव्हती त्या अदिती देसाई असतील. पुन्हा असे नाही होणार सर. हा जॉब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, लीना हात जोडून बोलत होती.
तुमचा प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे? तुम्हाला वाटतं आपण या कंपनीत काम करतो म्हणजे ही कंपनी तुमच्या मालकीची आहे. मिस्टर जोशी यांचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला सांगा. फक्त भारतातच नाही तर कुठेही कोणत्याही कंपनीत यांना काम मिळता कामा नये. I said leave, Vikram म्हणाला. लीना मोठमोठ्याने रडायला लागली. सर, मी तुमच्या पाया पडते. माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे सर, प्लीज, लीना याचना करत होती. मिस्टर जोशी यांनी तिचा हात पकडला व तिला ओढतच बाहेर घेऊन गेले. आता विक्रम इतक्यात थांबणार नव्हता. आता तिचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार होते, तेव्हाच त्याला चैन मिळणार होतं. अदिती घरी आली. आईचं तिच्याकडे लक्ष गेलं. तिचा चेहरा उतरला होता. तिचे डोळे रडून रडून लाल झाले होते. आई तिला असं पाहून घाबरली व धावतच तिच्या जवळ गेली. अदुबाळ, काय झालं? तू रडत का आहेस? कोण काही बोललं का? आईने काळजीने विचारलं. तसे अदितीने आईला मिठी मारली व रडू लागली. ए बाळ, बोल ना, काय झालं? आता तू लहान आहेस का रडायला? आईला टेन्शन आलं होतं. अदितीची अवस्था तिला पाहवत नव्हती. आपल्याला विक्रम सरांचे पैसे नको आई. तू बाबांना सांग ना त्यांचे पैसे द्यायला. आपल्याला नको त्यांचे पैसे, अदिती रडत बोलत होती. आईला काहीच समजत नव्हतं की नक्की काय झालं आहे. हो बाळ, आपण त्यांचे पैसे देऊन टाकूयात. आधी शांत हो तू. आता जा आणि फ्रेश हो. मी तुला चहा आणते. आईने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिचे डोळे पुसले. प्रोफेसर देसाई अजून घरी आले नव्हते. अदिती तिच्या रूममध्ये गेली व चेहऱ्यावर पाणी मारलं. आता तिला शालिनी आणि अजिंक्यची खूप आठवण येत होती. तिच्या आयुष्यात आई-बाबानंतर तेच दोघे होते जे तिच्यावर मनापासून प्रेम करत होते. काही वेळाने आईने तिला चहा नाश्ता दिला व तिला झोपवून खाली आली. तितक्यात प्रोफेसर देसाईही घरी आले. काय ओ, किती उशीर? केव्हाची वाट पाहत आहे मी, आई म्हणाली. आता काय झालं? कॉलेजमध्ये थोडं काम होतं म्हणून उशीर झाला. अदू कुठे? अजून आली नाही? देसाई सरांनी विचारलं. तसे आईने घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला.
आल्यापासून माझं लेकरू रडतंय ओ. तुम्हाला तर माहीतच आहे, मला तिच्या डोळ्यात पाणी पाहवत नाही. आईही आता रडायला लागली. शांत हो सुमन. आज ती विक्रमच्या ऑफिसमध्ये गेली होती. मला वाटतं तिथेच काहीतरी झालं असणार, देसाई सर म्हणाले व अदितीच्या रूममध्ये गेले. अदिती शांत झोपली होती. झोपेतही तिचा चेहरा कोमेजून गेला होता. त्यांनी तिच्या डोक्यावर थोपटले व बाहेर निघून आले. ते आपल्या रूममध्ये गेले व थोड्या वेळाने बाहेर आले. मी आलोच. अदिती उठली की तिला आधी जेवायला दे, प्रोफेसर देसाई म्हणाले व जाण्यासाठी निघाले. अहो, आता तर आलात आणि आता लगेच निघालात, आई म्हणाली. अदितीची अवस्था पाहिली ना? मी विक्रमचे पैसे त्याला द्यायला चाललो आहे. माझ्या मुलीपेक्षा मला हे पैसे महत्त्वाचे नाही, प्रोफेसर म्हणाले व घराच्या बाहेर गेले. विक्रम त्याच्या ऑफिसमध्ये बसला होता. अदितीचा विश्वास कसा मिळवायचा याचा तो विचार करत होता. आज तिच्याबरोबर तोही दुखावला होता. तिचा प्रत्येक शब्द अजूनही त्याच्या कानात घुमत होता. सर, प्रोफेसर देसाई तुम्हाला भेटायला आले आहे, पिऊनने सांगितलं. तसा विक्रम भानावर आला. सर इथे का आले असतील याची त्याला कल्पना आली होती. त्यांना आत पाठवून दे, विक्रम म्हणाला व उठून उभा राहिला. तसे प्रोफेसर देसाई आत आले. विक्रमला काय बोलावं ते सुचत नव्हतं. हा तुमचा चेक. खरं तर तुमच्या दोघांमध्ये काय झालं मला माहीत नाही. अदितीच्या आईने सांगितलं की ती घरी आली तेव्हा खूप रडत होती आणि असेही अदितीपेक्षा हे पैसे महत्त्वाचे नाही, प्रोफेसर म्हणाले. सर प्लीज, आधी माझं ऐकून तर घ्या काय झालं ते. त्यानंतर तुम्हाला हवा तो निर्णय तुम्ही घेऊ शकता, विक्रम म्हणाला व आज ऑफिसमध्ये जे काही झालं ते सरांना सांगितलं. सर, मी अदितीची माफी मागितली. मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मला माहीत आहे त्या दुखावल्या गेल्या आहेत. तुम्ही मला हवी ती शिक्षा द्या, परंतु हा चेक घेऊन जावा, विक्रम म्हणाला.
असे जर असेल तर यात तुमची काहीच चूक नाही. परंतु मी हा चेक तुम्हाला दिला नाही तर अदूला वाटेल तिच्यापेक्षा मला पैसे जास्त महत्त्वाचे आहे. आता हा चेक तुम्ही घ्या. अदितीचा राग शांत झाला की पुढचे पुढे पाहता येईल. परंतु निदान आता तरी हा चेक घ्या, प्रोफेसर म्हणाले व विक्रमच्या हातात चेक ठेवून निघून गेले. आता विक्रमचा राग अनावर झाला होता. त्याला वाटलं नव्हतं प्रकरण इतकं टोकाला जाईल. त्याने शौकतला कॉल केला आणि तसाच तडक ऑफिसमधून बाहेर निघाला. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.